नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपली सध्या पेरणीची लगबग सुरू आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या कपाशी लागवड झाली आहे. सोयाबीनची पेरणीस काहींची झाली आहे, काहींची लागली म्हणजे काही लोकांची बाकी आहे. तर सोयाबीन पेरताना आपल्याला बऱ्याचशा प्रकारच्या ह्या काळजी घ्याव्या लागतात, लक्ष ठेवावं लागते. कारण की सोयाबीनच्या ह्या जे बारकावे आहेत हे जर आपल्या जर लक्षात आले नाही तर ते आपल्या सरळ सरळ उत्पादनावर आपल्या परिणाम करत असतात. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्या बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आपल्या सोयाबीनच्या उत्पादनावर परिणाम करतात. म्हणजे जे आपल्याला सोयाबीनचा उतारा लागणार असतो, म्हणजे जवळपास 10-12 एकरी क्विंटल लागायला पाहिजे, तो आपल्याला उतारा न लागता एकरी 5-6 क्विंटल किंवा कदाचित कमी लागू शकते. पण आपल्या की ह्या ज्या गोष्टीवर जर आपण लक्ष नाही दिलं तर 100% यावर आपल्या उत्पादनावर आपला काही ना काही फरक पडत असतो. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की आपण जे सोयाबीनसाठी घेत असलेलं बियाणं, कारण की सगळ्यात महत्त्वाची बाब आहे सोयाबीनचं बियाणं हे कसं आहे. तर जात महत्त्वाची नाही आहे, व्हेरायटी हे महत्त्वाची नसते, परंतु सोयाबीनची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उगवण क्षमता ही कशी आहे हे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आपण सोयाबीन पेरताना त्याची उगवण क्षमता तपासूनच त्याची पेरणी करायला पाहिजे, हे एक सगळ्यात मुख्य कारण आहे. आणि त्याच्यानंतरचं कारण जे आहे ते असं आहे की आपण सोयाबीन पेरताना आपल्या शेताचा जे आपण शेताची मशागत करत असताना आपल्या समजा आता आपण जर ट्रॅक्टरने पेरणी करत आहोत तर सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या सोयाबीनच्या पेरणीच्या वेळेस आपल्याला आपलं जे शेत आपण जे शेताची मशागत करतो, असे शेतकरी हे तीन फाळ करतात किंवा नांगरणी करतात किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चर पडलेले असतात किंवा असे वरम लागलेले असतात. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची बाब बियाण्यानंतर आपल्याला सगळ्यात काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे तर ते आपल्या जे शेत आहे शेताचं आपल्याला एकदम सपाटीकरण करणं आहे. म्हणजे आपलं शेत हे समान असायला पाहिजे, प्लेन असायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्या ट्रॅक्टरची जे पेरणी यंत्र आहे हे आपल्याला स्थिर लागलेलं पाहिजे. जमिनीवरती स्थिर असल्यानंतर काय होईल, आपलं जे आपल्या पेरणी यंत्राचे 5 दाते असतात किंवा दात्री असतात त्याला आपण कुसल्या म्हणतो, हे जर व्यवस्थित जर सपाट भागावर लागले तर आपलं पेरताना काय होईल, आपलं जे बियाणं जे आहे हे सारख्या प्रमाणात सुटेल. म्हणजे जमिनीत ज्यावेळेस हा दाता ज्यावेळेस जमिनीत घुसतो तर तो ते पाचही दाते हे सारखे घुसतात आणि बियाण्याचं प्रमाण हे जमिनीत ज्यावेळेस खोलीवर जाते, हे जमिनीतलं आपलं जे जवळपास कोणी शेतकरी हे 3 बोटं सोडतात, 4 बोटं सोडतात, कोणी फक्त बियाणं झाकेपर्यंतच माती टाकतात. तर हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्यामध्ये सवानला एकदम आपले दाते हे जर जमिनीला प्लेन लागले तर आपलं जमिनीत पडणारं हे बी आहे जे हे खोली एक सारखं खोलीवर पडते आणि यामुळे काय होईल, सारखं पडत असताना आपल्या बियाण्यांची उगवण हे लवकर होईल आणि सारख्या प्रमाणात पडेल. म्हणजे जर उगळं जर राहिलं तर ते मागं पुढे उगवणार किंवा जमिनीत बऱ्याचशा प्रकारचे आता वाणी आहेत, वानू निघाले तर बऱ्याचशा गोगलगाई किटकुलं आहेत, किळे किटकुलं आहेत, हे जे आहेत ते बियाण्याचा नाश करतात किंवा खाऊन टाकतात. त्यामुळे आपल्या जमिनीत जे आपण सोडत असलेलो बियाणे आहे हे हेक्टरी आपल्याला जेवढे झाडांची संख्या पाहिजे तेवढी मेंटेन होणार नाही यामुळे. तर आपल्याला ह्या एक गोष्ट फार लक्षात ठेवायची आहे. आणि यानंतरची बाब आहे की आपल्याला हेक्टरी बियाणं किती सोडायचं आहे हे फार एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपण बियाण्याचं प्रमाण हेक्टरी जेवढं पाहिजे त्या प्रमाणात सोडा, जेणेकरून आपल्या जमिनीत बियाणं ज्यावेळेस जाते त्या बियाण्याची संख्या हे आपल्याला मेंटेन ठेवता येईल. कारण की जमिनीत बियाणं गेल्यानंतर त्याला भरपूर गोष्टी असतात की ज्या कारणीभूत ठरतात. तर आपल्याला जेवढं पाहिजे हेक्टरी जवळपास आपल्याला 75 किलो, जसं आता बियाण्यांच्या जातीवरही आहे, बियाण्यांच्या जाती फार महत्त्वाच्या आहेत. जर आपण फुले संगम किंवा फुले किमया, फुले KDS, दुर्वा ह्या जर जाती हाय यील्ड क्रॉप जे आहेत ह्याचं बियाण्यांचं जे आपल्याला बियाणं हे जे आहे हे आपल्याला कमी प्रमाणात सोडावं लागते. परंतु 9305 GS 9305 झालं, MS 612 झालं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला आपल्या वाणावर निर्भर आहेत की त्या आपल्याला त्याचं बियाणं जे आहे हेक्टरी आपल्याला जास्त सोडावं लागते. रुची जर म्हटलं 1001 एकरी 25 किलोच्या आतमध्ये सोडावं लागते. तर आपल्याला ह्या गोष्टीकडे फार लक्ष ठेवायचं आहे की आपण जात निवडतानाही जातीवरही महत्त्व द्यावं लागेल आणि हेक्टरी हे बियाणं आपलं व्यवस्थित सुटायला हवं, ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि आणखी एक बाब अशी की आपल्या जर आपण जर ट्रॅक्टरने पेरणी करत असाल तर ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राला जे आपलं जे व्हील असते, चाक असते, हे बऱ्याचशा ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राला मागच्या साईडनं असते. तर हे मागच्या साईडनं न घेता आपण जे समोरून आता नवीन ॲडव्हान्स आलेले आहेत की जे समोरून लावलेले असतात त्यांना काय होईल, जर आपलं जर सोयाबीनचं चाक हे जे व्हील असते, जे गिअर बॉक्सचं जे व्हील असते हे जर बॅक साईडनं असलं तर त्यांना काय होते, ते ज्यावेळेस फिरताना गोल गोल फिरते तर त्यावेळेस काय होते, ते एका आपल्या तासावर चालते. त्यामुळे काय होते, आपलं जे बी असते, जे तासात सुटलेलं बी आहे हे आपलं उकरले जाते किंवा वर फेकले जाते किंवा त्याचं तुडलन होते, म्हणजेच ते थोडंसं कसं त्याला आपल्या तुडवल्यासारखं होते. त्यामुळे काय होते, आपलं त्या तासाचं जे एक तास आहे आपलं ते मागं पुढे निघते, कदाचित त्याचं ते पतलं होऊ शकते किंवा त्यातलं बी जे आहे हे एकदम प्रेस होऊ शकते किंवा काही याला कारण होऊ शकतात बरेचसे. तर तुम्ही ते व्हील समोर जर लावलं तर ते व्हील आधी समोर चालते आणि दाते मागे असतात, त्यामुळे ते एकसारखं बी आपल्याला आपल्या शेतात सुटायचं म्हणजे सुटते आणि आपले जे सगळे हे जे तास आहेत हे व्यवस्थित निघायचं काम करते. आपल्याला सोयाबीन पेरताना आपल्या सोयाबीनला आपण बीज प्रक्रिया ही केलेली असावीच, कारण की बरेचसे कीड हे जन्मजा म्हणजे जमिनीत बी पेरल्यानंतर त्याला आक्रमण होते. तर त्यासाठी आपल्याला याची प्रिकॉशन्स घेणं फार महत्त्वाचं आहे. आपल्याला रासायनिक बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे किंवा जैविक करणे आवश्यक आहे, कारण की जमिनीत गेल्यानंतर बऱ्याचशा प्रकारच्या बुरशी हे आपल्या बियाण्यावर आक्रमण करतात आणि आक्रमण केल्यानंतर काय होते, बरेचसे बुरशीजन्य रोग आपल्या पिकावर प्रादुर्भाव करतात आणि त्यामुळे आपलं बी हे निघणार नाही आणि निघाल्यावर कदाचित ते निघतानाच नष्ट होऊन जाईल आणि त्याचा पुढे चालून आपल्या जर बुरशीजन्य रोग आपल्या झाडा जर लागले तर पुढे चालून ते मररोग येऊ शकते किंवा बऱ्याचशा कारणीभूत असतात. तर आपल्याला बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाची बाब आहे. आपण बीज प्रक्रिया हे आपल्यानुसार आपल्याला जे वाटेल ते करा, परंतु मी एक माझ्या वैयक्तिक मतानुसार आपल्याला जैविक बुरशीनाशक किंवा जैविक बीज प्रक्रिया करा असं मी आवर्जून आपल्याला सांगायचं काम करतो, नेहमी सांगतो. तर आपल्याला जैविक बुरशीनाशक म्हटल्यानंतर आपल्याकडे ट्रायकोडर्मा विरिडी हे एक जैविक बुरशी आहे, आपण याचा बीज उपचार करा. आणि एक जीवाणूसंघ म्हणजे PSB, rhizobium, KMB हे जे जीवाणू आपल्या पिकाला बरेचसे अन्नद्रव्यांचा पुरवठा करतात, तर आपल्याला हे फार महत्त्वाचं आहे. तर आपण जैविक बीज प्रक्रिया करा. रासायनिक एक वेळेस नाही केली तरी चालेल, पण जैविक बुरशीनाशक आणि जैविक जीवाणूसंघ याचा आपल्याला वापर सर्रास करावायचा आहे, मी हे नेहमी सांगतो. तर आवर्जून आपण या गोष्टीकडे लक्ष द्या आणि जैविकचा आपण वापर करा. आता यानंतर आहे आपल्याला जे आपल्या पेरणी यंत्राला जे मागून पास असते, कारण की बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की दात्रे ज्यावेळेस चालतात तर त्यावेळेस असं जर एखादं आपलं जर तास हे जर उघडं राहिलं तर आपलं त्याला ते जे बी आहे हे उघडं राहते आणि साहजिकच आपलं जर बी उघडं राहिलं तर ते निघायला वेळ लागेल किंवा ते अंकुराला वेळ लागेल आणि आपल्या झाडांमध्ये हे मागंपुढे म्हणजे त्याचं जर्मिनेशन होताना ते मागंपुढे होईल. अंकुरल्यानंतर एखादं झाड मागे एक जे असणारी पास आहे हे फार आपल्याला फार महत्त्वाचे आहे. आपल्याला त्या पाशीकडे पण लक्ष ठेवायचं आहे. जर तास उघडं राहिलं तर आपल्या तासामधील जर समजा आपलं तास जर व्यवस्थित त्याला जे पट्टा जे पास असते त्यामुळे जर ते झाकल्या गेलं नाही तर त्याचं बी हे उघडं राहील आणि उघडं राहिल्यामुळे काय होईल, आपल्या निघण्याच्या याच्यात बीज अंकुरण्याच्या याच्यात विषमता येईल. म्हणजे एक झाड मागे एक लवकर निघणार आणि एक मागे ते अंकुराला वेळ लागेल किंवा ते जे बी आहे वर पडलेलं असते त्याला मॉइश्चरने ते काय होईल, जे वातावरणातील जे हे असे थंड असते त्यामुळे ते थोडं फुगणार आणि त्याला वाणी भरपूर अशी कीटक आहेत ते खाऊन टाकतील. म्हणजे जेणेकरून ह्या गोष्टीमुळे काय होईल, आपल्या जे आपल्या क्षेत्रफळात आहे आपल्या शेतामध्ये जे बियाण्यांची म्हणजे झाडाचे प्लांट पॉप्युलेशन फार महत्त्वाचे असते ते आपल्याला राखता येणार नाही, त्याची आपल्याला योग्य म्हणजे ते आपल्याला प्लांट पॉप्युलेशन कंट्रोल करता येणार नाही, म्हणजे आपले झाडं कमी होतील. हे फार त्यामध्ये महत्त्वाची बाब आवर्जून आहे. तर नंतरची गोष्ट अशी आहे की आपण जर ट्रॅक्टरनं पेरणी करतो तर आपल्याला आपले पेरणी यंत्राची जे पेटी आहे त्या पेटीमध्ये जे बियाणं टाकताना आपल्याला वायसर जे असतात हे आपल्याला ते पेटी जे आहे हे एकदम काही काही शेतकरी काय करतात फुल भरून टाकतात. आपल्याला ते फुल न भरता त्याला थोडीशी बियाण्याचं म्हणजे थोडंसं असं खाली ठेवायचे आहे, कारण की ट्रॅक्टरने ज्यावेळेस ते चाक फिरते त्या चाक फिरताना काय होते आपल्या ज्या वायसरवर जे प्रेशर येते त्यामुळे वायसर कमी जास्त फिरून आपल्याला आपले जे पेरणीच्या पेटीमधील जे वायसर असतात हे वायसर कमी जास्त फिरू शकतात, त्यावर जास्त वजन आल्यामुळे ते कमी फिरतात आणि कमी फिरले की साहजिकच आपलं जे बियाण्याचं प्रमाण आहे हे बी कमी सुटू शकते. तर आपल्याला फार लक्ष ठेवून ह्याही गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. आणि आणखी एक बाब अशी की आपण ज्यावेळेस ट्रॅक्टरने पेरणी करतो तर आपल्याला ह्या एक आपल्या ज्या कदाचित आपल्या शेतात जर पाऊस हा जास्त झाला तर पावसाचा गारा हा कदाचित आपल्या त्या नळीला खालून लागला तर आपली नळी ही पॅक भरून जाईल, म्हणजे त्याला आपण नळी लागली, नळी लागली म्हणतो किंवा आपली ते नळी लागली तर त्यानं काय होईल, एक नळी पॅक राहील आणि जवळपास आपण ट्रॅक्टर हा लवकर धावतो आणि जवळपास म्हणजे 10-20च्या स्पीडने जरी असलं, 10-15च्या यामुळे स्पीडमध्ये असला तर तो सहज आपलं 50-60 फूट किंवा 100 फुटावर लवकर जाऊन लक्षात येत नाही. तर आपल्याला पेरणी करताना आपल्या ट्रॅक्टरवरच्या एका साईडला आपल्याला बसून आपल्या त्या पूर्ण पाचीही किंवा आपल्या ज्या पेरणी यंत्रातून जे बियाणं पडते त्या नळ्यांवरती लक्ष ठेवणं फार महत्त्वाचं आहे. जर एखादी नळी जर लागली किंवा नळीला गारा लागल्यामुळे किंवा कचरा अडकल्यामुळे जर आपल्या त्या नळीमध्ये पूर्ण बी जमा झालं तर आपलं बी हे खाली एक तास जे आहे किंवा आपले जे जेवढ्या तासाला ते नळी लागली तर त्यामुळे आपलं ते पूर्ण तसंच तसं राहील आणि आपल्याला ते व्यवस्थित त्यामुळे बियाणं न सुटल्यामुळे तो आपला गॅप पडेल आणि गॅप पडल्यामुळे आपल्या बिया साहजिकच आपल्या उत्पादनात जे आपली प्लांट पॉप्युलेशन आहे यावर फरक पडेल आणि त्या प्लांट पॉप्युलेशनमुळे आपल्या उत्पादनावर साहजिकच फरक पडेल. तर ही एक गोष्ट आपल्याला लक्ष ठेवायची आहे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या उत्पादनावर सोयाबीन फक्त आपण व्यवस्थित पेरणी न केल्यामुळे आपल्या उत्पादनावर फरक पडू शकते. तर ह्या अशा बारकावे सांगायचा मी प्रयत्न आपल्याला शेतकरी मित्रांनो केला. सोयाबीनची पेरणी करताना आपल्याला प्रत्येक गोष्टीकडे बारकावे आणि बारकाईने लक्ष ठेवणे फार महत्त्वाचे आहे. प्रत्येक गोष्टीकडे सतर्क असायला पाहिजे. तर मी आपल्याला ह्या गोष्टी सांगितल्या. हा व्हिडिओ मित्रांनो मी आपल्यासाठी सहज यासाठी केला आहे. तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनो, मी आपल्या शक्यतोवर आपल्या फायद्याच्याच गोष्टी मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो आणि सांगायचाच काम करेल. अवास्तविक किंवा खोट्या गोष्टी मी माहिती द्यायचा म्हणजे देणारच नाही. तर हे असे माझे हे नेहमी प्रयत्न राहतील. ज्या गोष्टीमुळे आपल्याला फायदा होईल त्याच गोष्टी मी सांगायचं काम करेल आणि त्याच मी शेतकऱ्यांना पुरवायचंही काम करेल. धन्यवाद.